मी सीताराम बेलकर कंटामूर्ती उपाध्यक्ष प्रेमदरा अच्छा तुम्ही आता हे कला केंद्र तुमच्या गावामध्ये काम चालू आहे काय सांगाल त्या बाबत त्या बाबतीत असा विषय एक तर आमची शिवजन्मभूमी आम्ही शेवटच्या टप्प्यावर आहे पहिली गोष्ट आमचा ता तालुका पर्यटन तालुका आहे ह्या तालुक्यामध्ये आम्हाला भूवर्गाचा दर्जा आहे प्रत्येक देवस्थानमध्ये आणि ह्या देवस्थानमध्ये जर ही भानगड होत असेल कला केंद्राची कारण मी स्वतः असं मीडिया समोर कोणीच सांगणार नाही का मी स्वतः त्या केंद्रात जाऊन आलेला आहे सांगेल का कुणी आपली बदमें मी कुणी सांगेल का पण मी स्वतः जाऊन आले त्याच्यात काय चालतंय काय चालत नाही हे मला सगळं माहिती नाही नाही रोजगार मिळणं हा विषय नंतरच आहे त्या कला केंद्रात गेल्यानंतर माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगतोय कला केंद्रात गेले काय होते चौ अंबिका आंबिका न्यू आंबिका रेणुका इकडे गेल्यास याला सुप्याला गेल्यानंतर कालिका चौदा नंबरला गेल्यानंतर तुळजाभवानी बडे सर्विशन सगळे कला केंद्र मला माहिती मी सगळ्यांमध्ये जाऊन आलेला आहे अशी स्वतःची बदनामी कुणी करत नाही तरी मी स्वतःची बदनामी करून घेतोय मीडिया समोर याच कारण सांगतो तुम्ही बैठक लावली बैठक लावली बैठक लावल्याच्या नंतर तुमचे पैसे बर्बाद होणार हे आम्हाला माहिती कला केंद्र म्हणजे फक्त स्टेजवरची नाचगाणी होत नाही हे मला माहिती कला केंद्रात तिथं गेलेला माणूस हा बैठकीत जातो बैठकीत गेलो पाच दहा हजाराची बैठक लावतो बैठकीत गेलो हो चार जण समोरचा प्रतिस्पर्धी भेटला ती गाणी तोडायचा विचार करतो गाणी तोडल्याच्या नंतर मी पाच दिलं का त्यांनी दहा द्यायचं त्यांनी दहा दिलं त्यांनी वीस द्यायचं हे भानगड सगळ्या कला केंद्रात होती याला मी स्वतः साक्षीदार आहे माई स्वतःची बदनामी मी करून घेतोय या जनतेसाठी असं कोणीच करणार नाही मी स्वतः गेलोय अरे गेलो आरे गेलो नव्हतो पण मी दुसऱ्याच्या संघ गेलो मला याचा अनुभव आहे मला पूर्ण माहिती आहे आणि असं कुणीच सांगणार नाही असं एकही माणूस सांगणार नाही का मी त्या कला केंद्रात गेलोय झालोय पण तरी मी ह्या गावासाठी ह्या जनतेसाठी ह्या महिला मंडळांसाठी मी माही स्वतःची बदनामी करून घेतोय तरी मी तुम्हाला मीडिया समोर सांगतोय याच्यात काय होतं समजा आज मी माझा मित्र आहे मला हे गाणं आवडले मी हे गाणं दोन हजारात लावले तो तिसरा म्हणून तीन हजारात लाव याच्यात माणूस बरबाद होतोय याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे मला माहिती तिथं इरी इरीशिरी इरी होती तिथं स्वतःची प्रशिष्ठा जपली जाती आणि याच्यासाठी मी तुम्हाला मीडिया समोर सांगते असा एकही माणूस तुम्हाला भेटणार नाही का स्वतःची बदनामी करून सांगणारा माणूस आहे पण हा पहिला माणूस आहे पेमदरे गावातला का, का स्वतःची बदनामी सांगून सुद्धा या ह्या जगासाठी ह्या महिला मंडळांसाठी ह्या तरुणांसाठी मी स्वतः पुढे आलो चालू आहे काम चालू आहे पण त्याच्यासाठी आमच्या महिला ऐबक्कम आहेत आम्ही ते काम बंदच करणार आहे नाही नाही ओ सी दिली किंवा न दिली त्यांनी जाहीर केले व त्यांनी आम्हाला फक्त काय केलंय बांधकाम परवानगी दिली असे त्यांनी ठराव दिला नाही असं ना त्यांचं म्हणणे तो आपल्याला पंधरा ऑगस्टला जाहीर होईल त्यावेळेस आम्ही सगळं डिसिजन घेऊ आमच्या महिला रस्त्यावर उतरू आम्ही एवढे दिवस ते काम चालू आहे अजून कुणाला माहित नाही तोपर्यंत माहितीच नव्हतं कारण ही ग्रामसभा घेऊन झालेलंच नाही काही ही समजा एखादी गोष्ट वास्तू एखाद्या ठिकाणी होती कि वास्तू होताना ग्रामपंचायतची परवानगी लागते मी साध सफर जरी रानात बांधलं ना तरी मला ग्रामपंचायतची परवानगी लागली मला तिथं लाईट लागत तिथं आज बी न पोल दिलेत ला काहीतरी खुलासा असेल ना हे कशासाठी पोल पाहिजे तुम्ही इथं शेड काढताय का जनावरांचा गोठा करताय याच्यासाठी तर एम माहिती माहितीच एम बी तशी लाईट देत नाही कोणतीच आज मला लाईट घ्यायची तर मला विचारता तुमचा गोठा आहे का तुमचे जनावर आहे का तिथं तुमचं शेड झालंय का त्याचा उतारा द्या मग एम एसीबीनं तिथं चार पोल कसे काय दिले तेही महत्वाचं आहे ना डाली झालं हो प्रश्नच नाही सरपंच मॅडमनी जाहीर जनतेसमोर सांगावा आम्ही परवानगी दिले नाही म्हणून आणि आमचा पांटे म्हणून असं स्पष्ट सांगावा